फलटण येथे आज लोकमान्य मेडिकल फाउंडेशन व सूर्य एच पी गॅस एजन्सी यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्त वारकऱ्यांसाठी मोफत तपासणी व औषधोपचार करण्यात आला. यावेळी लोकशाही भारतने संवाद साधला असता डॉक्टर बी के यादव यांनी पुढील माहिती दिली.
गेल्या पस्तीस वर्षापासून लोकमान्य मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून व गेल्या दहा वर्षापासून लोकमान्य मेडिकल फाउंडेशन आणि सूर्य एच पी गॅस एजन्सी याच्या वतीने संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीच्या सोहळ्यानिमित्त जे वारकरी ह्या दिंडीमध्ये असतात त्यांना होणारे त्या त्या पिरियडमधले आजार याच्यावर उपचार करण्यासाठी आम्ही तपासणी आणि औषधोपचार गेले पस्तीस वर्षे मोफत करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातून या पालखीला येणारे जे वारकरी आहेत ते सर्वसाधारणपणे मराठवाड्यातून लातूर, उस्मानाबाद, बीड, परभणी, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील जुन्नर, ओतूर, आळेफाटा, घोडेगाव, त्याचप्रमाणे रत्नागिरी भागातून पेण, रायगड अशा कोकण भागातील रुग्ण आम्हाला या ठिकाणी आजपर्यंत आम्ही तपासले आणि त्यांच्यावर मोफत उपचार केलेले आहेत. हे उपचार करत असताना या वैद्यकीय व्यवसायातून आम्ही पंढरपूरला तर वेळ देऊ शकत नाही जाण्यासाठी, पण किमान या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या भक्तिमार्गातली ह्या लोकांची सेवा करून पंढरीची सेवा करण्याचा आम्हाला यामध्ये आनंद मिळतो, किंबहुना एक कर्तव्य म्हणून आम्ही आजपर्यंत या मोफत औषधोपचाराकडे पाहत आलेलो आहोत. यामध्ये बऱ्याच वेळा छोटे छोटे आजाराचे पेशंट असतात, पण त्याचबरोबर काही दमा, काही ब्लड प्रेशर, काही शुगर्स आणि अशा प्रकारचे क्रॉनिक किंवा थोडेसे ज्याला जास्त औषधोपचार करावा लागतो असे रुग्ण असतात. त्यावेळी उपचार करताना थोड्या वेळामध्ये आम्हाला त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगून त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागते. हे करत असताना आजपर्यंत बऱ्याच रुग्णांना चांगला फायदा होत असल्यामुळे आता बऱ्याच लोकांना दिंडीतील वारकऱ्यांना माहीत झालेले की या ठिकाणी आपण औषधोपचार घेतल्यानंतर याचा आपल्याला चांगला फायदा होतो, म्हणून बऱ्याच वेळा रुग्ण किंवा अशा प्रकारचे वारकरी गावाकडे गेल्यानंतर फोन करून आपल्या आरोग्याची माहिती देत असतात, किंबहुना आम्ही परत तुमच्याकडे तपासायला येऊ का, अशा प्रकारची विचारणा करत असतात. परंतु दूरवरून आलेल्या रुग्णांना आम्ही सांगत असतो की आपण त्याच भागातल्या डॉक्टरांचा कडून उपचार करून घ्यावा. हे उपचार करत असताना आम्हाला काही डॉक्टरांचं सहकार्य मिळतं, त्यांची सेवा मोफत मिळते. त्याचबरोबर माझ्या कुटुंबातील मी, माझी पत्नी आणि माझे पुतण्या डॉक्टर चंद्रशेखर यादव, इंद्रजित यादव, सुरेखा यादव, आमचे डॉक्टर मोरे पाटील या सर्वांच्या सहकार्याने आम्ही होणाऱ्या रुग्णांची तपासणी मोफत करत असतो आणि एकाच वेळी जवळजवळ दोनशे रुग्णांची तपासणी होत असते. ही तपासणी करत असताना बऱ्याच वेळा वेळेची बंधनं असतात आणि थोड्या वेळामध्ये बऱ्याच वेळा लोकांचे आजारसुद्धा कधी कठीण असतात, परंतु त्यांना त्या पद्धतीनं आम्ही सल्ला देऊन आपल्या डॉक्टरांच्याकडे जाऊन परत तपासणी करून घ्या अशा प्रकारची आम्ही त्यांना माहिती देत असतो.
सर, साधारणपणे आज दिवसभरात किती पेशंटची मोफत तपासणी आणि त्यांना उपचार केलेला आहे, तुम्ही औषध उपचार दिलेला आहे?
आता पूर्वीच्या काळी म्हणजे दहा ते वीस वर्षापूर्वी रुग्ण जास्त असायचे. सर्वसाधारणपणे त्यावेळी आम्ही डॉक्टर सुद्धा जास्त ठेवत होतो, अडीचशे ते तीनशे रुग्णांची तपासणी होत असे. परंतु जसे शासनाच्या किंवा काही धर्मादाय संस्थांच्या सेवा दिंडींमधून मिळ मिळू लागल्यामुळे त्या रुग्णांची संख्या कमी होऊ लागली. तरी देखील ह्या गेल्या पाच वर्षामध्ये दीडशे रुग्ण तरी आम्ही एका वेळेस तपासत असतो आणि त्यांच्यावर उपचार करत असतो. सर्वसाधारणपणे दुपारी तीन ते चार वाजता रुग्ण सुरू होतात, तर रात्री अकरा वाजेपर्यंत या रुग्णांची आम्ही तपासणी आणि उपचार करत असतो.
सर, साधारणमध्ये वारीमध्ये कोणत्या प्रकारचे पेशंट असतात, काय त्यांचा आजार असतो साधारण?
वारीमध्ये सर्वसाधारणपणे प्रत्येक मुक्कामापासून दुसऱ्या मुक्कामापर्यंत पंधरा ते वीस किलोमीटर सर्वसाधारणपणे लोकांना चालावं लागतं. त्यामुळे पायदुखी, गुडघेदुखी, टाच दुखणे, त्याचबरोबर कधीकधी रस्त्याने पावसात भिजल्यामुळे सर्दी पडशाचे विकार होतात. बऱ्याच वेळा पाणी जर त्यांना नीट मिळालं नाही तर पोटाचे विकार किंवा जुलाबाचे विकार असतात. त्याचबरोबर खोकला, काही जे जुने विकाराचे लोक असतात सर्दीमुळे त्यांना कधी दम्याचे विकार निर्माण होतात. अशा प्रकारचे सर्वसाधारण रुग्ण पाहायला मिळतात.